नमस्कार मित्रांनो, बहिणीनो, भावानो, हे बघा यांचं काय चालू आहे बघा.
कोथमीर इतकी मांडायला किती बा.
घरात नव्हतं काहीच माळवं, म्हणून म्हणलं आज थोडा बाजार आणा म्हणून बाजार आणलाय बघा.
किती बाजार आणलाय मिरच्या किती जायते ह्या
हां, काय असतील ते असतील,
मिरच्या, ही वांगी, बाबा सांगून वांगा फेमस. काय मुंगी चावती गाई मला बघा. झाली एवढी जायती. आणि टमाटर झालं आणि बटाटे एक किलो झालं. टमाटे एक किलो आणले ती गाई बोलते
अर्धा येते.
हाय की गाय बाबा झाला एवढा बाजार आणलाय हे हाय
मग किती खायचं असतं दररोज? एक टमाटर, एक वांग,
बस का तेवढं बघ.
संध्याकाळी फक्त एक बटाटो.
ज्योतीला काय एक टमाटर एक वांग चालतंय का विचारा तिला.
काय करायचं मित्रांनो, घरात काय नव्हतं म्हणून आज थोडं थोडं आणलंय. कोथिंबीर तेवढी आपली त्यानं दिली एक वीस रुपयाला मोठा लाट भेळा आहे म्हणल्यावर ह्याचा म्हणला म्हणून घेऊन आलोय. लागते कोथिंबीर, काय बाद होत नाही, फ्रीजमध्ये टाकली मी कशाला बी उपयोगी येते.
कोथमीर लागते सारखी नाश्ता पोरासनी काय चांगलं
फक्त आता खाण्याजोगं नाही वस्तू म्हणलं तर बघा लसूण तेवढा लय महाग झाला आहे मित्रांनो.
मागला यावं
आता कांदा बी बऱ्यापैकी स्वस्त झालं, पण लसूण लय महागला आहे, ऐंशी रुपये पाव किलो आहे. वांगं बी तसं मित्रांनो मागलं आहे, शंभर रुपये किलो झालं आहे सांगोला वांगं.
चांगलं होय.
मिरची आहे त्या आपलं काय तर करून थोडंफार खाया होईल म्हणून बघा आणलंय माळवं. पण कोथिंबीर जादा आली म्हणून किंवा आणली म्हणून ही माझ्या संग भांडती आहे. काय करावं हिला सांगा बरं.
काय करायचं
कोथिंबीरीचं भजी होत्यात, वड्या होत्या त्या,
वड्या होते त्या मग काय करू
कोथिंबीर वाया जात नाही हो मित्रांनो.
अहो कधी करायची ही वड्या आणि पिड्या मुलकाचं काम आहे ना वड्या खाता
काय त्या दिवशी मस्तपैकी यूट्यूबला रेसिपी भजी कोथिंबीर दाखवत होती. हाय असं पिठामध्ये धरायची, ती बुडवायची, हलवायची आणि सोडायची इकडे.
हो जाते ज्योतीला पण येते तर ह्याचं काय म्हणते ती वड्या वड्या तिला करायला लावा, मला नाही जमत ती, तिला येतंय चांगलं.
कोथिंबीर बनवून
तेव्हा ती काय म्हणते
ती मौन व्रत धरलंय तिचं, आज कोण वार आहे, तिला बोलायचं नाही त्यामुळे तिनं ती व्रत धरलंय.
अगं बनवू की म्हणते ती.
युट्यूब फॅमिली खरंच समजेल मला मौन सांगितलं तसं काय नाही, बसली आपली गप.
चालू आहे एक एक काय तर म्हणलं करून घ्यावं लवकर. परत धारा धुरा असते त्या, हिला एवढं नीट करून दिलं म्हणजे ही स्वयंपाक करल, मी धारा काढूस तर.
मित्रांनो तिकडं मका अजून वाळू घातली, आबाळी यायला लागले बघा, ती गोळा करायला जायचं.
काय लय वाटोळ झालंय तेल बघा मित्रांनो. मका वाळ नाही कर नाही, त्या आबाळा आलं म्हणून घेतले करून शिना, त्याला कर आलत मकला रानात होती, त्या खडीला आणून टाकली तरी पण त्याची तीच बोंब झाली, सगळं वाटोळ झाले. पण आता काय करायचं, ग बसावं लागतंय. नशिबात हाय ते होल्याशिवाय राहत नाही.
प्रयत्न करत बसायचं, यश येईल तवा येईल, एक ना एक दिवशी तरी येईलच.
प्रयत्न आहे की चालू. तर मित्रांनो या आणि चहा प्यायला बघा किती जण आहे, तिघ जण. आणि जाताना चहा किती ठेवलाय बघा, अर्ध भगुल चहा ठेवलाय.
अर्ध पातेलं ते भगुलं,
अहो बघू ना आपलं,
ते भगुलं गच्च भरूनच ठेवायचं होता मग.
आता दूध ओतलं की तिघच भरतंय बघा.
काय लागा अवघडच गाणं आहे तुमचं बा.
चहा प्यायला तिघ जणच आहे, मी मामा आणि जाता, आम्ही तिघच आहे.
हम्म. आणि कोरच्या वाली किती आहे?
कोळशावाली नाही आता करू,
कळलं नाही कोणाला.
आम्ही तिघ दुधाचा पितो, माहित नाही का तुम्हाला?
नाही हो, आम्हाला काय माहिती आहे तुम्ही कशाच्या पिता ते,
हा होय, भाऊजीला दुधाचा चहा द्यायचा ना.
काय मला माहित नाही. तर मित्रांनो ह्यांचं चालू आहे बघा ही.
काढा पोराला
ए,
बघा मित्रांनो ही धाकला भाऊ आहे ओंकार, इकडं वैरण घेऊन आलाय. ओंकारला आत्ताच शाळेतनं येताना आणलंय, कारण दादूची होती सकाळची आणि याला वैरण तोडाय पाठवलं तर वैरण घेऊन आलाय.
किती दम भरला बघा, दम भरलाय वैरण घेऊन आलाय.
आणि हे वडील आहेत बघा आमचं.
दम भरला.
आणि हे इकडं बघा कशी चहा प्यायला पंगत बसली आहे सगळी.
सगळी नाही वर, आम्ही घरातलीच आहे वर.
ओंकार तेवढा चहा पित नाही बरं का मित्रांनो.
काय रे, काय झालं रे?
पाणी वतंय डोक्यावर,
वैरण घेऊन आले वर, दमलंय ती.
दमलं या सगळ्या अंगाला सगळं हे झालं मकाच.
हा
शिवी झालं.
आणि धुताना काय ठेवलं बघा की, त्या भात शिजू घालाय केवढं बारकं भरून ठेवलंय बघा.
पितळ बाबा.
आज बघा जेवण जरा पितळे भांड्यात बनवायचं आहे. जुनी लोक खात होती त्यात मस्त लागत होतं, चव फेव देत होतं, म्हणून आज म्हणलं बनवायची त्यात भाजी मस्त पाकी भात भाजी.
हो कुरकुर दे मम्मी.
अहो मित्रांनो, आज लसूण पाव किलो आणलाय. ही पाव किलोच्या पाव किलो लसूण सोलायला लागली.
पाव किलो सोडला का काय होई? पाव किलो आहे हा काय माहित बाय किती येते तर.
पाव किलोत किती येते? मग सोलताना तो बहीण नाही पाव किलोत बाबा हे गड्डे किती आलेत लसणाचं काय.
गड्डा आहे तो मोठं, पाच सहा गड्डा असतील बघा.
हा
पाच सहा
सोललं आतापर्यंत हे चौथा चालू आहे, मग दोनच राहिलं ना.
दोनच राहिले राव.
हम्म मग सगळाच सोलायचा आहे.
काय करा नाही वा काल मला म्हणलं उसा ठेसाही करावं म्हणून शिना मी सोडला.
मित्रांनो, माळव तर घ्यायचं काय खरं नाही बघा. अर्धा किलो ती चार पाचच कांदा आले तर ती कांदा आणले तर बघा साधारण वीस रुपयाचा कांदा येते ती.
काय आणायचं खायचं राहिले नाही.
काय नाही बाबा, बाजार तर काय आणला नाही. एक किलो बटाटे, अर्धा किलो टमाटे, कोथिंबीरीचा वीस रुपयाचा एक भेळा, ती वांगी, मिरची, झालं.
ठेसा करा म्हणलं व म्हणून सोडला लसूण. मला मी ध्यान दिलं नाही पिशवीकडे. राहून ठेवते फ्रीज मध्ये थोडा मग काय होतं त्याला?
नाही काय होत, का व्हायचंय?
हा ठेवते की किती आडवं लावचाला
मी कुठं आडवं लावतोय
मग ठेवते म्हणलंय का नाही?
मित्रांनो? काय नाही बघा, हे मॅडम सकाळपासून माझ्या सुटली. मी जर ह्याला नाही काय बोललो तरी पण बोलतीय आज, आणि बोललो तरी पण बोलतीय आज. काय हिच्या संग बोलायचं कसं मलाच नेमकं काय कळत नाही.
कसं बोलायचं म्हणजे कसं बोलते मी बायको सोबत कसं बोलते ते
हा कसं बोलते ते नेमकं हातानं बोलू दे का कसं बोलू दे?
आता काय तुम्हाला सांग, हाताने म्हणलं काय
हा पायानं नाही, हातानं म्हणलं
तोंडानेच बोला, हाताने काय नसतं.
नाही ग. आणि फुगा येईल का मग?
उगा तर येणारच आडवं बोलल्यावर.
होय. काय नाही मित्रांनो, आता रेल सांगायचं म्हणजे ज्या बाया कधी बोलत नव्हत्या ते आता ह्यात बोलत बोलत बोलाय शिकायला लागल्या बा.
होय तुम्ही बोलतच नाही हो काय बसले तेव्हा तिकडे दिवाणी यावर ती तर फुगले डब्याच्या कड्यावर
<laughs> हम्म.
होय माग आहे. आणि ते पुढलं बघा, ती तर काय बोलूच नका, सगळ्याला शिव्या देतोय.
आपण स्त्री आहे म्हणल्यावर काय कालिका चंडिका आपल्याला सगळा अवतार येतं.
I I दोन दोन प्रश्न दात घासते बाबा ती
रुद्र रूप रुद्र रूप आपल्याला पाहिजे करा मग त्याशिवाय तर काय
पाहिजेलच ते. आता काय मला बोलाही नाही यार, नाही बोललो असतो चांगलं, कसलं रूप आहे ती मग लगेच बाहेर काढलं असतं.
रागाला गेले तेवढंच असतं बघ.
परत हाय त्या
असं आहे होय.
हम्म.
जागेला येतोय की जातोय आम्ही कुठं? हा कुठं जागा सोडून जाऊ?
सोडली नाही का जागा अजून?
की लसूणच सोलाय चालू दोन गाजून पुढे घालल्या
हम्म. तर जाऊ द्या मित्रांनो, ही लसूण सोलती, वांगी दाखवती, ही माळव दाखवती, सारखं आपल्या मागे राहणार आहे प्रपंच आहे म्हणल्यावर प्रत्येका या घरात ही राहतच.
सोलाव. हा
विशेष काय असलं तर बोला, नाहीतर मित्रांना घेऊ द्या रजा आपली.
तर मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा, लय बाया बोलत्यात म्हणजे लय बायका बोलत्यात का लय नवरं बोलत्यात, नक्की सांगा कमेंट.